आणि जीएसटीचे जे नवे स्लॅब्स लागू झालेले आहेत, जे नवे बदल झाले त्यानुसार काय काय स्वस्त होणार आहे त्यावर सुद्धा आपण एक नजर टाकूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. कपडे, प्रिंटिंग आणि स्टेशनरीच्या वस्तू, दुचाकी आणि कार, सिमेंट आणि बांधकाम साहित्य, फ्रीज, अगदीच यामुळे सर्वसामान्यांना दिलासा मिळणार आहे. काय काय स्वस्त होणार आहे आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहतोय. त्यानंतर washing machine, A C, T V, प्रक्रिया केलेलं अन्न सुद्धा स्वस्त होणार आहे. बूट अगोदर बारा टक्क्यांवर होते, आता स्लॅब्स बदलले त्याच्यामुळे ते पाच टक्क्यांवर असतील. कपडे अगोदर बारा टक्क्यांवर किंमत होती आणि त्यानंतर आता दरामध्ये पाच टक्के असा बदल असेल. औषधं पण अ-, अगोदर बारा टक्के, अ, त्याच्यावर जीएसटी लागत होता, त्यानंतर आता पाच टक्के लागणार आहे. अगोदर तूप आणि लोणीवर बारा टक्के जीएसटी लागत होता, आता पाच टक्के लागणार आहे. चीजवर जे खाद्यपदार्थ आहे बारा टक्के लागत होता, आता पाच टक्के जीएसटी लागेल. आणि खतांवर सुद्धा बारा टक्के जीएसटी होता, आता पाच टक्के जीएसटी लागणार आहे. त्यानंतर ट्रॅक्टर, अतिशय महत्त्वाची गोष्ट, बारा टक्के जीएसटी होता, आता त्याला पाच टक्के जीएसटी लागणार आहे. हस्तकला वस्तू यावर सुद्धा बारा टक्के जीएसटी होता आणि पाच टक्के जीएसटी लागणार आहे. पाण्याच्या बॉटल्सवर सुद्धा बारा टक्के जीएसटी होता, आता स्लॅब्स बदलल्यामुळे पाच टक्क्यांवर आलेले आहे. चष्मा बारा टक्के होता, आता पाच टक्क्यांवर आलाय. साबण सुद्धा बारा टक्के जीएसटी होता, आता पाच टक्के जीएसटी असणार आहे. आणि शॅम्पू सुद्धा बारा टक्के जीएसटी होता, आता पाच टक्के जीएसटी असणार आहे. काय काय स्वस्त होणार आपण पाहतोय. शिलाई मशीन अगोदरचा जीएसटी बारा टक्के होता, आता पाच टक्के असेल. मारुती सुझुकी अल्टो के दहा ते चाळीस हजारांनी स्वस्त होणार आहे. आजपासून हे नवे दर लागू होणार आहेत. स्विफ्ट अठ्ठावन्न हजारांनी स्वस्त होणार आहे. जीएसटी मध्ये कपात झालेली आहे आणि त्यामुळे कार सुद्धा स्वस्त होणार आहे. डिझायर जी चार चाकी आहे एकसष्ट हजारांनी स्वस्त होणार आहे. बलेनो साठ हजारांनी स्वस्त होणार आहे. या सगळ्या गाड्या मारुती सुझुकीच्या आहेत ज्यावर आपण नजर टाकतोय. मारुती सुझुकीचीच फ्रँक्स गाडी सुद्धा अडुसष्ट हजारांनी स्वस्त होणार आहे. जीएसटी मध्ये कपात झालेली आहे आणि त्यामुळे ब्रेझा ही चार चाकी सुद्धा अठ्ठ्याहत्तर हजारांनी स्वस्त होणार आहे. एक्सेल सिक्स ही चार चाकी सुद्धा पस्तीस हजारांनी स्वस्त होणार आहे. या सगळ्या मारुती सुझुकीच्या गाड्या आहेत.